आज आपण पाहत आहोत दगडापासून बनलेलं दगडाचं दळणाचं जातं, ज्यावरती गहू आणि ज्वारी टाकून भरडून त्याचं पीठ बनवलं जायचं. जुन्या जमान्यात पिठाच्या गिरण्या किंवा चक्क्या नसताना दळणाचं जातं हे वापरलं जायचं. मध्यभागी जे आहे ते पाटा आणि वरवंटा आहे, ज्यावरती पुरण वाटलं जातं. पुरणपोळीचं पुरण म्हणा, बाकीचे मसाले म्हणा, ते वाटण्यासाठी मधला पाटा आणि वरवंटा आहे. आणि ही आहे दगडाची उखळ. यामध्ये शेंगदाणे टाकून त्यावरून वरतून कुटून बारीक केले जातात. तसेच इतर पदार्थही कुटून बारीक करण्यासाठी उकळ वापरली जाते. तर हे आहे डाव्या साईडला दळणाचं जातं, मध्ये आहे पाटा वरवंटा आणि उजव्या साईडला आहे दगडाची उकळ. आजच्या काळातल्या लहान मुलांना हा व्हिडिओ नक्की दाखवा, समजून सांगा जुन्या जमान्यातले किचनमध्ये स्वयंपाकघरात लागणारे ह्या नेहमीच्या वस्तू. आज या वस्तूंच्या बदल्यात मिक्सर, ग्राइंडर, दळणाची गिरणी, पिठाची चक्की आणि इतर इलेक्ट्रॉनिक वस्तू वापरल्या जातात. पण पूर्वीच्या जमान्यात ह्या स्वयंपाकघरातील हाताने चालवणाऱ्या दगडाच्या वस्तू सर्रास वापरल्या जात असत.